सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आज आपण सगळेजण आयुष्य जगत असताना आनंद आणि समाधान कसा प्राप्त होईल आणि त्याच्याकरता आयुष्यामध्ये प्रेम कसं वाढवायचं, प्रेम कसं निर्माण करायचं आणि खरोखरी प्रेम म्हणजे काय, या सगळ्या विषयामध्ये वावरत असताना असे अनेक प्रश्न येतात की ज्या प्रश्नांवरती आपला निर्णय घ्यायची वेळ येते आणि नेहमी आपण त्याच्यामध्ये निर्णय घ्यायला एक तर चुकतो तरी, नाही तर पुढे जाऊन ज्यावेळेला भविष्यामध्ये कालावधीमध्ये भविष्यामध्ये आपण ज्यावेळेला तो निर्णय बघतो त्यावेळेला तो त्या वर्तमानामध्ये असतो आणि त्या वर्तमानामध्ये आपल्याला असं वाटतं की आपण तो निर्णय घ्यायला चूक केली म्हणून. आणि आयुष्यामध्ये असं बऱ्याच वेळेला होतं की आपण निर्णय घ्यायला चुकतो किंबहुना आपल्याला निर्णयच घेता येत नाही. तर आयुष्यामध्ये निर्णय ही खूप मोठी अवस्था आहे म्हणजे, आणि निर्णय घेण्याकरता सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपली मन आणि बुद्धी या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये एकरूपतेने येतात. कितीतरी निर्णय आयुष्यामध्ये असे असतात जे आपण आपल्या बुद्धीने घेतो आणि जास्तीत जास्त निर्णय आपल्या आयुष्यामध्ये असे असतात की जे आपण आपल्या मनाने घेतो. एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर आपण बाजारामध्ये फेरफटका मारायला गेलो आणि फेरफटका मारायला गेल्यानंतर एक शर्ट त्या ठिकाणी डिस्प्लेमध्ये लावलेला होता. आपल्याला तो लगेच आवडला. आपण तो ड्रेस बघायला गेलो आणि तो डिस्प्लेमध्ये लावलेला, त्यामुळे तो निश्चित सुंदरच होता. त्यांनी तो काढून दाखवला. तो आपल्याच साईजचा असतो. आपण तो घालून बघतो, आपल्याला तो खरंच खूप छान दिसतो आणि व्यापारी तो तर द्यायलाच बसलाय. तो म्हणतो, अरे सोने पे सुहागा, तसा हा तुमच्यावरती शर्ट शोभतोय, तुम्ही हा लगेच घेऊनच टाका. आणि मग आपल्या मनाने तो घेऊनच टाकलेला असतो. आपल्याला सगळीकडे आपण ठरवतोय, अरे इकडे तो घालून जाऊ, या कार्यक्रमामध्ये तो घालून जाऊ, आणि आपण तो ड्रेस खरेदी करण्याच्या अगदी म्हणजे मनामध्ये पूर्ण निर्णयावरती असतो. आणि तेवढ्यामध्ये आपल्याला तो सांगतो की याची किंमत 4000 रुपये आहे, 10% डिस्काउंट देऊन तुम्हाला तो 3600 रुपयामध्ये येईल. 3600 रुपयाची ज्यावेळेला आपण कॉस्ट ऐकतो त्यावेळेला आपलं मन थोडं बाजूला होतं आणि आपली बुद्धी चालू होते. आणि मग बुद्धी लगेच आपल्याला एक एक गोष्टी सांगायला सुरुवात करते की या महिन्यामध्ये मुलाचा वाढदिवस आहे, त्याला वाढदिवसाचा खर्च तुला करायचा आहे, त्याच्यानंतर लाईटचं बिल अजून भरलेलं नाहीये, टेलिफोनचं बिल अजून भरलेलं नाहीये, मग या सगळ्या गोष्टीचा खर्च करता हा 3600 रुपये खर्च आता करणं शक्य नाही. त्याच वेळेला बुद्धीने जो दिलेला निर्णय, तो बुद्धीचा निर्णय आपण मान्य करतो आणि त्या ठिकाणी आपण त्या व्यापाऱ्याला सांगतो की हा शर्ट खूप सुंदर आहे, तू बाजूला काढून ठेव, मी उद्या येतो, माझ्या मित्राला पण घ्यायचा आहे आणि आम्ही दोघं जण सेम या याच्यामध्ये घेतो. तो शर्ट आपण बाजूला करतो, त्या दुकानातून बाहेर निघून टाकतो. आपल्या मनाने निर्णय दिलेला असतो तो विकत घ्यायचा, पण आपल्या बुद्धीने निर्णय दिलेला असतो की विकत घेऊ पण थोड्या कालावधीनंतर घेऊ. आपण बुद्धीचा ऐकतो.
प्रत्येक वेळेला आयुष्यामध्ये अनेक वेळेला निर्णय घेत असताना प्रत्येक वेळेला बुद्धीमध्ये पूर्णपणे येते आणि बुद्धी ही तर्कवितर्क करते. परंतु आयुष्यामध्ये ज्या वेळेला तुम्हाला उद्दिष्ट म्हणण्यापेक्षा तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम ज्या वेळेला आहे त्याच्यावर तुमचा कुठलाही निर्णय 100% चुकू शकत नाही. आणि प्रत्येक ठिकाणी निर्णय घेत असताना त्या निर्णयामध्ये काही चुकीचा मार्ग जरी असेल तरी तो चुकीचा मार्ग आपोआप बाजूला करता येतो. तुम्ही असं म्हणता किंवा प्रत्येकजण येऊन सांगतो आणि आपल्यालाही असंच वाटतं प्रत्येक ठिकाणी की आपल्या मनासारखी कुठली गोष्ट घडत नाही, माझ्या मनासारखी कुठली गोष्ट घडत नाही, माझ्या मनामध्ये आलं तसं घडलं असं झालंच नाही. प्रत्येक गोष्ट घडते पण माझ्या मनासारखी घडत नाही. प्रत्येक वेळेला मला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतं याचा अर्थ तुमचं मन पूर्णपणे शाबूत नाहीये आणि निर्णय घेण्यामध्ये तुम्ही कुठेतरी कमकुवत आहे. नाहीतर तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी येतील आणि तुमच्या मनासारख्या सगळ्या गोष्टी होतील सुद्धा. फक्त ते साध्य करण्याकरता तुम्हाला उभं राहावं लागेल, तुम्हाला पुरुषार्थ करावा लागेल आणि नुसता पुरुषार्थ करून चालणार नाही, तर त्याच्याबरोबर मन आणि बुद्धी या दोन्ही गोष्टी तुमच्या एकवटल्या गेल्या पाहिजेत. उदाहरणार्थ बघायचं झालं तर एक प्रसंग तुम्हाला सांगतो की रामाच्या जीवनामध्ये असे सगळेच प्रसंग आहेत की ज्याच्यामध्ये रामाला स्वतःचा असा काहीच चॉईस नाही. जी समोर परिस्थिती आली त्या परिस्थितीनुसार पुढे चालत जायचंय आणि त्या परिस्थितीनुसार पूर्णपणे पुढे घडायचंय. या प्रत्येक ठिकाणी गोष्टी होत राहतात. कृष्णाच्या आयुष्यामध्ये सुद्धा असंच आहे. एकही गोष्ट त्याच्या मनासारखी नाही, प्रत्येक गोष्ट ही त्याच्या विपरीत आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमधनं अगदी व्यवस्थित कृष्णानेही मार्ग काढलेला आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये रामानेही मार्ग काढलेला आहे. कारण रामाजवळही प्रेम होतं आणि कृष्णाजवळही प्रेम होतं आणि मग प्रेम बरोबर असल्यामुळे बुद्धी आणि निर्णय कधी चुकत नाही. आता निर्णय घ्यायचा असेल, तुम्ही म्हणाल अरे आपतेष्टांच्या बाबतीत निर्णय घ्यायचा आहे, एकीकडे तुम्ही म्हणता त्यांना कुणाला दुखवायचं नाही, कुठलं नातं तोडायचं नाही, मग ते कसं होईल? तर कृष्णाची सख्खी बहीण आहे सुभद्रा आणि या सुभद्रा आता उपवर झाले की तिचा आता विवाह करायला पाहिजे आणि विवाह करायला पाहिजे तर बळीराम दादा मोठे आहेत. बळीराम दादा म्हणले अरे आता सुभद्रा मोठी झाली आणि सुभद्राचं लग्न करायला पाहिजे कृष्णा. हो बोलले बिलकुल लग्न करायला पाहिजे. काय तुमच्या मनामध्ये सांगा, कारण माहिती आहे की ज्या वेळेला विचार मांडलाय त्यावेळेला त्याच्या पूरक काहीतरी मनामध्ये बलरामाच्या चालू आहे. बलराम लगेच म्हणला मला वाटलं आपली जी उपवर झालेली ही बहीण आहे ती आपण दुर्योधनाला द्यावी, तुला कसं वाटतं? तो मोठा राजा आहे हस्तिनापुराचा, तो आज भावी म्हणजे आज राजपुत्र आहे, उद्याचा राजा तोच आहे आणि त्याला सुभद्रा दिली तर ती 100% राणी होईल आणि मग ती राणीचं आयुष्य जगेल. त्या ठिकाणी गेल्यानंतर कौरवांच्या राज्यामध्ये ती गेली आहे, हस्तिनापुरात ती गेली आहे, मागे वळून बघायची गरज नाही, सुखकर राहील. आणि कृष्णाच्या मनामध्ये होतं की सुभद्रा अर्जुनाला द्यावी, आता अर्जुन सात्विक आहे, अर्जुन पांडव आहे आणि उद्याचा राजा हा 100% अर्जुन आहे आणि अर्जुनाला ती दिल्यानंतर ती पट्टराणी होईल. याप्रमाणे सुभद्राबद्दल कृष्णाच्या मनामध्ये अर्जुन बसलेला आहे. आता बघायचं तर बिलकुल ऑपोजिट परिस्थिती आहे. परत सख्खा मोठा भाऊ की ज्याच्या हातामध्ये लग्नाचं संपूर्ण सगळ्या गोष्टींचे निर्णय आहेत, असे निर्णय असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात बलराम दादा काय सुंदर विचार केला हो तुम्ही.
खरोखरी खूप सुंदर विचार केला आणि खरोखरी सुभद्रा उपवर झाले. बोल बोलता आम्ही लहान आहे, आम्हाला कळलं नाही, तुम्ही वडीलधारे आहात, तुमचं अगदी खरोखरी बापासारखं आमच्यावर प्रेम आहे आणि वडिलांसारखं सगळं तुम्ही आमचं छोटं मोठं बघताय आणि त्याच्यामध्ये आता विवाहासारखा प्रसंग आला, खरंच तुम्ही मोठे आहात, मला कधी असं मोठेपण येणार. बलराम दादांनी कृष्णाच्या खांद्यावरती हात टाकला आणि म्हणले की माझी फक्त एकच इच्छा आहे, सुभद्राचा हा विवाह संपन्न होत असताना, हा विवाह सोहळा पार करत असताना आमचे जे काही वडील बंधू म्हणून तुम्हीच आहात तर तुम्हीच आहात म्हणून. वडील आपले असले तरी वडिलांच्या व्यतिरिक्त आतापर्यंत वडिलांचं प्रेम, वडिलांची माया मोठे भाऊ म्हणून तुम्हीच दिलेली आहे. तर माझी अशी इच्छा आहे की त्याचं कन्यादान जे आहे सुभद्रेचं ते तुम्ही कन्यादान करावं. आज एवढा मोठा विषय ज्या वेळेला मांडला बळीराम दादाच्या समोर की तुम्ही कन्यादान करावं, बळीराम दादाला डोळे भरून आले. डोळे भरून आले, म्हणले कृष्णा किती रे विचार करतोस तू, अरे कसलं माझं मोठेपण, माझं व्यावहारिक मोठेपण, खरं तर मोठेपण तुझ्याकडनं शिकावं, तुझ्याकडनं मोठेपण आम्ही कळवून घ्यावं. पण एवढं कृष्ण बोलले आणि थांबले. आता पण याच्यावरती थांबल्यानंतर त्या ठिकाणी बळीराम दादा म्हणतात पण काय? बोलले असं आहे ना की कन्यादान करण्याकरता माणसाच्या नशिबामध्ये खूप पुण्य असायला लागतं आणि तुम्हाला थोडं पुण्य कमी पडतंय. बळीराम दादा म्हणले अरे असं, मग पुण्य काय, काय असं केलं की ज्याच्याने पुण्याची प्राप्ती होईल ते मला सांगा. बोलले तुम्ही तीर्थाटनाला जा, तुम्ही तीर्थाटन करून या आणि लांबवर असं तीर्थाटन तुम्ही करून आले, अनेक तीर्थांमध्ये तुम्ही जाऊन आले की तेवढं पुण्य तुमच्याकडे जमा होईल आणि ते पुण्य जमा करून झाले की तुम्ही असे आले की लगेचच आपण सुभद्राचा दुर्योधनाबरोबर विवाह लावू आणि विवाह संपन्नतेमध्ये तुमच्या हातून कन्यादान करू. एवढा बळीरामाला आनंद झाला. बळीराम दादांनी लगेच आपला नांगर उचलला आणि तीर्थयात्रेला निघून गेला. जसा पण तो तीर्थयात्रेला निघून गेला, त्यांनी वेस ओलांडून ते गेले असतील, ते जातायत ना जातायत तर कृष्णाने अर्जुनाला बोलून घेतलं आणि सुभद्रेचा यथासांग विधी, यथासांग विवाह संपन्न सोहळा हा अर्जुनाबरोबर करून टाकला आणि त्यांचा दोघांचा संसार सुद्धा चालू झाला. कृष्ण विसरूनही गेले. जे कृष्णाच्या मनामध्ये होतं कृष्णाने तेच केलं. सुभद्राचा विवाह अर्जुनाबरोबर लावून दिला आणि अर्जुनाची पत्नी म्हणून ती अर्जुनाबरोबर निघून गेली. बलराम दादा तीर्थयात्रेला निघून गेले. आता सगळी तीर्थयात्रा झाली, सगळं झालं, सगळं झालं आणि आता आपण मोठं पुण्य करून आलेलो आहे या रुबाबामध्ये आणि आता आपल्या हातून कन्यादान होणार या विचारामध्ये ते वेशीवरती परतले. भरपूर कालावधी निघून गेलेला होता. पूर्वी त्यावेळच्या ह्याच्यामधली काही वाहन नव्हती, रथयात्रेने पूर्णपणे होणार, बलराम दादा राजा स्वरूपामध्ये त्यांचा रथ चालणार म्हणजे रोजचा किती वेळ प्रवास आणि सगळं सगळं असं करत फार काही नाही पण 6 महिने तर निश्चित गेले असतील. 6 महिन्यानंतर ते आले, वेशीवरती आले. त्यावेळेला त्यांचे जेवढे लोक होते ते सगळे एकवटले. आता हे एकवटणाऱ्या लोकांमध्ये एक मोठी मजा असते. ज्यावेळेला तुम्ही येता त्याच्या वेळेला जी लोक एकवटतात ना त्यांना काय म्हणतात, त्यांना चमचे म्हणतात. चमचे, हे चमचे फार करामती असतात. हे चमचे जिथपर्यंत वरनं माल निघतोय म्हणजे त्या याच्यामधनं डब्यामधनं वरच्यावर वस्तू निघते तोवर शांत असतात.
पण ज्यावेळेला त्यातली वस्तू संपते ना त्यावेळेला ते खडबड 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 करावे लागतात. बळीराम दादा नाही त्यामुळे चमचे अतिशय असे बेचैन होते आणि जसा बळीराम दादा आला तसे चमचे सगळे गोळा झाले. आणि या चमच्यांचं सर्वात मोठं काम असतं ते म्हणजे तारीफ खूप करतात. आणि मग त्यांनी तारीफ केली, वा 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 वा, काय ते चेहऱ्यावरती आलंय, काय पुण्यवान, काय ती तीर्थयात्रा, वा वा वा, खरंच खूप सुंदर रूप झालंय तुमचं, दमला असाल, या या चला आम्ही सगळे सेवेला येतो. ते म्हणलं सेवेला येतो नाही, आता तर खरं कार्य करायचंय. अहो बोलले कसलं कार्य करायचंय? बोलले कार्य म्हणजे आता सुभद्रेचा विवाह सोहळा संपन्न करायचा आहे, दुर्योधनाबरोबर विवाह लावायचा आहे. त्याच्या वेळेला सगळेजण शांत झाले. अहो म्हणले तुम्ही शांत का झाले, तुम्हाला काय झालं? त्यावेळेला ते म्हणले अहो तुम्ही जसे पण इकडनं गेलात, तुम्ही वेस ओलांडली असेल ना नसेल, आणि इकडे सगळे सुभद्राच्या लग्नाचे पडघम वाजायला लागले आणि पहिल्याच आठवड्यामध्ये सुभद्राचं लग्न लागलं आणि ती अर्जुनाबरोबर निघून गेली. आता एवढा विपर्यास झाल्यानंतर स्वतःच्या निर्णयाचा किंवा स्वतःच्या बाबतीमध्ये कृष्णाने एवढी फसगत केली. बळीराम दादा आपल्या रथा घरी आले. घरी आल्याच्या नंतर कृष्ण दारामध्ये हजर होते. त्यांना फुलमाळा अर्पण केली, त्यांचे पाय धुतले, त्यांना नमस्कार केला, आतमध्ये घेतलं. आता काय बोलणार कृष्णापुढे? आतमध्ये बसले आणि म्हणले एवढंच तुला तुझ्या मनासारखं करायचं होतं तर मला त्याच वेळेला का नाही सांगितलं? त्यावेळेला कृष्ण म्हणले की तुम्ही ऐकलं असतं का, तुम्हाला सांगितलं असतं तर. आणि आपल्याही आयुष्यामध्ये तेच आहे, निर्णय एखादा चुकीचा असतो त्यावेळेला आपण समोरच्याला विनाकारण समजवत बसतो. आपल्यालाही माहिती असतं की तो ऐकणार नाही, परंतु तरी सुद्धा <coughs> आपण त्याला समजवत राहतो आणि समजवत राहतो, त्याचं काही त्याच्यामधनं उत्पन्न होत नाही. फक्त समजवत समजवत त्याच्यामध्ये वेळ जातो आणि काही दिवसांनी आपण सुद्धा तो निर्णय विसरतो. अशा वेळेला काय रस्ता काढायचा? त्यावेळेला कृष्ण आठवायचा, कृष्णाचं तत्व घ्यायचं आणि त्याप्रमाणे हसत हसत त्या माणसाला त्या विषयापासून बाजूला करायचा आणि आपल्या निर्णयाप्रमाणे विषय पुढे घ्यायचा. सुभद्राचं आयुष्यामध्ये चांगलंच झालं, ती राणीच झाली, परंतु पांडवांची झाली, ती सात्विक कुळामध्ये गेली. प्रेम पाठीशी असलं की या सगळ्या गोष्टी सहज होतात आणि या सहज करायच्या असतील फक्त प्रेम जोपासायला पाहिजे आणि प्रेम निरंतर ठेवण्यासाठी अध्यात्मामध्ये राहायला पाहिजे, प्रभूचं स्मरण करायला पाहिजे. कृष्णाच्या आयुष्यामध्ये निर्णय घेताना ही वेळ आहे. रामाच्या आयुष्यामध्ये बघाल, रामाच्या आयुष्यामध्ये उद्या राज्याभिषेक होणार आहे. उद्या राज्याभिषेकाकरता दुपारी रामाला बोलवून सांगितलेलं आहे की रामा उद्या तू राजा होणार आहे, उद्या तुझा राज्याभिषेक आहे. सगळीकडे दवंडी पेटवली जाते, आपल्या नावाची दिवंडी पेटवली गेली की उद्या आपण राम राजा होणार आहे. आणि ही सगळी परिस्थिती कानावरती आहे. आणि त्याच रामाला संध्याकाळी ज्या वेळेला कैकेयी बरोबर बोलणं होतं, कैकेयीने मागितलेलं वचन आपल्याला माहिती आहे, दशरथाने वचन दिलेलं आहे की तू मागशील ते मी तुला देईन. आणि त्यावेळेला ती म्हणते की रामाला वनवासाला पाठवा आणि माझ्या भरताला गादीवरती बसवा. ज्या वेळेला निर्णय घ्यायची वेळ आहे त्यावेळेला रामासमोर, म्हणजे की ज्या वेळेला दशरथासमोर दुसरा काही पर्याय नाही, तो रामाला बोलून घेतो आणि रामाला बोलून घेतो आणि रामाला एवढंच सांगतो की रामा उद्या तुझा राज्याभिषेक होणार नाही, तू उद्या वनवासाला निघून जा, 14 वर्ष तुला वनवासाला निघून जायचंय. राम त्या क्षणी हे विचारत सुद्धा नाही.
की मी का वनवासाला जायचंय, मी का राजा व्हायचं नाही, का भरताला गादीवरती बसवायचा, त्याच्या त्या क्षणाला राम म्हणतात की ठीक आहे, मी माझी तयारी करतो आणि उद्या निघून जातो. आणि सेम आपण ज्या दिवशी दुसरा दिवस बघतो त्यावेळेला दुसऱ्या दिवसामध्ये आपल्या लक्षात येतं की राम खरोखरी सगळी आभूषणं काढलेली आहेत आणि आपली साधी वस्त्र नेसून त्या ठिकाणी वनवासाला जायला तयार झालेला आहे. वनवास रामाला एकट्याला होता, पण रामाबरोबर लक्ष्मण पण वनवासामध्ये गेला आणि रामाबरोबर सीता पण वनवासामध्ये गेली. त्यावेळेला सीतेने घेतलेला निर्णय जो आहे तो सीतेने घेतलेला निर्णय सुद्धा असाच आहे की ती राजकन्या जरी असली, आज ती इथे राजाच्या राणी म्हणून जरी आलेली असली तरी ज्या वेळेला तिचा राजा, तिचा स्वामी ज्या वेळेला वनामध्ये चाललाय त्यावेळेला तिला या महलामध्ये काहीच सुख लागणार नाही. तिने सांगितलं, मग तुमच्या सेवेकरता मी तुमच्याशी विवाह केलेला आहे आणि तुम्हीच जर वनामध्ये असेल तर मी तुमची सेवा कशी काय करू शकते, मला तुमच्या बरोबर घ्या. रामाला बरोबर कुणालाच घ्यायचं नव्हतं, तरी सुद्धा ज्या वेळेला सीतेचा निर्णय ऐकला त्याच्या वेळेला त्याची योग्यता बघून तिला सुद्धा बरोबर घेतलं गेलं. लक्ष्मणाला ज्या वेळेला लक्ष्मणाने सांगितलं की तुमच्याशिवाय मी श्वासच घेऊ शकत नाही, मी तुमच्या बरोबर असणंच गरजेचं आहे आणि मी तुमच्या बरोबर येणारच, त्यावेळेला ते लक्ष्मणाला सुद्धा नाही म्हणू शकले नाही, त्यांनाही बरोबर घेतलं. परंतु वनवासाला जायचा निर्णय घेताना रामाने एका क्षणामध्ये निर्णय घेतला. एका क्षणामध्ये 14 वर्ष राम वनवासामध्ये जातो आणि त्याच्याबद्दल राम कुणालाही तक्रार करत नाही. ज्या कैकेयीमुळे आपण चाललेलो आहे त्या कैकेयीला सुद्धा दूषण देत नाही, दशरथाला सुद्धा म्हणत नाही, तुमच्या वचनाकरता मी कशाला जायचं, तुम्ही वचन दिले तर तुम्ही जा ना वनवासामध्ये, असं म्हणत नाही. जे वचन वडिलांनी दिलंय त्या वचनाचं पुरेपूर पालन करायचं. प्राण गेले तरी चालेल पण वचन गेलं नाही पाहिजे. एवढं ठाम तेव्हाच राहता येतं ज्यावेळेला तुमच्याकडे काही तत्व असेल आणि त्या तत्वानुसार रामही चालतात, त्या तत्वानुसार कृष्णही चालतात. आपणही आपल्याकडेही जे तत्व आहे त्या तत्वानुसारच चालायचं आहे. फक्त ते करत असताना परिस्थिती त्यांच्याही मनाच्या विरुद्ध होती, परिस्थिती आपल्याही मनाच्या विरुद्ध असेल. कधीतरी परिस्थितीचे चटके सुद्धा आपल्याला सहन करावे लागतील, तर कधीतरी आपल्याला परिस्थितीच्या बरोबरीने लढत मार्ग सुद्धा काढावे लागतील. कधी रामाला समजून घ्यावं लागेल, कधी कृष्णाला समजून घ्यावं लागेल. त्यावेळेला रामाला समजून घेऊ, त्याच्या वेळेला निश्चितपणे कुठेतरी आपण त्याग करायला शिकू. कृष्णाला समजून घेऊ, त्यावेळेला त्याग तर आपल्याकडे असेलच, पण त्याच्याबरोबर प्रेम सुद्धा आपल्याकडे असेल, त्या प्रेमाने त्याच्यामध्ये सुद्धा मार्ग काढायला शिकू. तर असं आपल्याला या सत्संगाच्या माध्यमातून सगळं शिकायचं आहे आणि एक आपल्याला असं व्यक्तिमत्व घडवायचं आहे की आपण जिथे जाऊ तिथे निरंतर प्रेम असेल, जिथे आपलं नाव नसू तिथे आपल्या आठवणीमध्ये निरंतर प्रेम असेल. तेव्हा असंच प्रेम आपल्याला जपत राहायचं. तर मग प्रभू स्मरणामध्ये आणि निरंतर प्रेमामध्ये इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.